नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव निफाड तूर लोकल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 8,661 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,999 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,061 रुपये क्विंटल. शहादा तूर लोकल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,452 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 9,452 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,801 रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 8,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,550 रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक 2,500 क्विंटलची, कमीत कमी दर 8,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मोर्शी तूर लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 9,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,510 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,820 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,850 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 175 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 9,210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,306 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,420 रुपये क्विंटल. जालना तूर लाल, आवक 149 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक 2,066 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,340 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक 11,844 क्विंटलची, कमीत कमी दर 9,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,555 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,011 रुपये क्विंटल. धुळे तूर लाल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9510 रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 9600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक 587 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9490 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9780 रुपये क्विंटल. परभणी तूर लाल, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9520 रुपये क्विंटल. चिखली तूर लाल, आवक 560 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8885 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9670 रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल, आवक 3041 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,605 रुपये क्विंटल. अमळनेर तूर लाल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9200 रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 9095 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9200 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल, आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 9375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9615 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9815 रुपये क्विंटल. वणी तूर लाल, आवक 349 क्विंटलची, कमीत कमी दर 9140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9570 रुपये क्विंटल. सावनेर तूर लाल, आवक 845 क्विंटलची, कमीत कमी दर 9001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9475 रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल. रावेर तूर लाल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9340 रुपये क्विंटल. परतूर तूर लाल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 9425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. चांदूर बाजार तुरीचा प्रकार लाल, आवक 1219 क्विंटलची, कमीत कमी दर 8050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल, आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9540 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल, आवक 177 क्विंटलची, कमीत कमी दर 9960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,056 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,152 रुपये क्विंटल. मुखेड तूर लाल, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. सेनगाव तूर लाल, आवक 259 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9550 रुपये क्विंटल. पांढरकवडा तूर लाल, आवक 169 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. भंडारा तूर लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राजुरा तूर लाल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9145 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9225 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल, आवक 630 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. जळकोट तूर लाल, आवक 246 क्विंटलची, कमीत कमी दर 9850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. उमरेड तूर लोकल, आवक 330 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. वर्धा तूर लोकल, आवक 111 क्विंटलची, कमीत कमी दर 9350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9490 रुपये क्विंटल. काटल तूर लोकल, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9616 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरवान, आवक 847 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरावान, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 9576 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9788 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मांजरगाव तुरीचा पांढरावान, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,181 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरावान, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल.
सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9951 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक 57 क्विंटलची, कमीत कमी दर 9376 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. गंगापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9120 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9350 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. तरी होते 15 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.